नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
राम राम भजन कराव, राम राम भजन कराव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव. वैर्य द्वेष हेवानंदा सोडून द्या तुम्ही हा धंदा, वैर द्वेष हेवानंदा सोडून द्या तुम्ही हा धंदा. तुला मानवा कितीदा सांगाव, तुला मानवा कितीदा सांगाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव. इथे प्रेम दे प्रेमाची घे, एक दुजाला जाणून घे. इथे प्रेम दे प्रेमाची घे, एक दुजाला जाणून घे. त्या सतमार्गी आताच लागाव, त्या सतमार्गी आताच लागाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव. विनयता आदर आपुलकी मनात ठेवा माणुसकी, विनयता आदर आपुलकी मनात ठेवा माणुसकी. तू मानवा आपला हिताला जागाव, तू मानवा आपला हिताला जागाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव. राम राम मनाने मान, राम नाम घ्या श्रद्धेन. राम राम मनाने मान, राम नाम घ्या श्रद्धेने. राम भक्तीला स्वर्ग मानाव, राम भक्तीला स्वर्ग मानाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव. राम राम भजन कराव, राम राम भजन कराव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव, मुखी जय राम श्रीराम बोलाव. धन्यवाद.